आजचे सत्कार मूर्ती आणि माझे अतिशय पारिवारिक संबंध असणारे जवळचे मित्र आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर, आदरणीय सौ रेखाताई, या कार्यक्रमाला विशेष रूपाने उपस्थित असलेले आदरणीय न्यायमूर्ती बी.जी. कोळसे पाटील, माधवराव पाटील शेळगावकर, प्राध्यापक इंद्रजित भालेराव, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष विजय घोगरे, आदरणीय विक्रम मोके, रवींद्र माळवदकर, कर्नाटकचे आमदार मारुतराव मुळे, मंचावरील सर्व सन्माननीय अतिथीगण आणि उपस्थित माझ्या बांधवांनो आणि बहिणींनो, 1995 साली मी पहिल्यांदा मंत्री झालो आणि महाराष्ट्र राज्याचा बांधकाम मंत्री म्हणून मी संपूर्ण महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्याचा दौरा केला. मला आजही तो दिवस आठवतो की ज्यावेळी मी अमरावतीला गेलो होतो त्यावेळी पुरुषोत्तमराव खेडेकर त्या ठिकाणी बहुतेक एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते किंवा त्यांचं प्रमोशन व्हायचं होतं. मला वाटतं नाशिककर बहुतेक, हां ते होते. आणि त्या काळामध्ये माझा आग्रह होता की वसतिगृह आपलं हे गेस्ट हाऊस चांगली असली पाहिजे, स्वच्छ असली पाहिजे, उत्तम असली पाहिजे, पडदे नीट राहिले पाहिजे, चादरी धुतल्या पाहिजे. आणि या आग्रहामुळे मी दरवेळेला सगळं चेक करायचो. पण या संदर्भामध्ये सरकार कसं चालतं याचा मला एक चांगला अनुभव आला. मी मंत्री असताना मुंबई गोवा रस्त्याची पाहणी करण्याकरता सकाळी 5:30च्या विमानाने मुंबईवरून निघालो आणि गोव्याला उतरलो. सकाळी काही मी शौचालयाला जाऊ शकलो नाही, त्यामुळे प्रेशर होतं आणि म्हणून विमानतळावरून कसं तरी बसून आता लवकर मी महाराष्ट्राच्या बॉर्डरवरचं जे पहिलं गाव आहे, काय नाव होतं त्याचं, गोवाचं,
बांदा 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 सावंतवाडी.
त्या तिथे गेस्ट हाऊस आहे, तर त्या ठिकाणी पोहोचून मग प्रवास सुरू होणार होता. पण तिथे आल्यानंतर पोलीसची सलामी वगैरे घेताना मी अस्वस्थ होतो, पण ती घेतली आणि धावत धावत मी लगेच गेस्ट हाऊसमध्ये गेलो आणि शौचालयात गेलो. आणि गेल्यानंतर मी त्या सीटवर बसलो आणि नंतर जेव्हा उठलो तेव्हा फक्त माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं, कारण मी येणार म्हणून तिथे प्लास्टिकच्या शीटला आदल्या दिवशी ऑइल पेंट लावलेला होता.
आणि त्या ऑइल पेंटने माझे केस उकळले, इतकी माझी आणि इतका मला राग आला, मी बाहेर आलो असतो तर कोणाला तरी झापड मारली, इतका मला त्रास झाला. पण मी थोडा वेळ शांत राहिलो आणि मग बाहेर आल्यानंतर आमचे सेक्रेटरी तांबे साहेब होते, त्यांना मी म्हटलं, तांबे साहेब हे मला सांगा की या शौचालयाच्या याच्यावर हे ऑइल पेंट लावला आहे, मी आत्ता आलो, हे मूर्खासारखं काम करणारे कोण महान व्यक्ती आहे? त्यांना लक्षात आलं प्रकार काय झाला. त्यावेळी त्यांनी कोकणाचे चीफ इंजिनियर होते पाटील साहेब, चांगले अधिकारी होते, त्यांनी ताबडतोब पाटील साहेब, पाटील इकडे या. पाटीलला विचारलं त्यांनी आणि मी पण, पाटील साहेब तुम्हाला ह्या प्लास्टिकच्या याच्यावर ऑइल पेंट लावला हे कसं काय? साहेब चूक झाली म्हणे. म्हणलं कशी? तर म्हणे मी आता चौकशी करतो. करता करता शेवटी डेप्युटी इंजिनियर पर्यंत आले, सगळे उभे राहिले लाईनीत. तर डेप्युटी इंजिनियरनी सांगितलं की साहेब फार कडक आहेत, सगळीकडे ऑइल पेंट लावा, सगळे पडदे चांगले करा, आणि इथेही ऑइल पेंट लावला. तेव्हा मला लक्षात आलं की सरकार कसं चालतं. आणि त्याचा अनुभव झाल्यानंतर खेडेकर साहेबांच्या बाबतीमध्ये दोन गोष्टी विशेषतः होत्या. एक, डिपार्टमेंटमध्ये त्यांच्यावर प्रेम करणारा वर्ग होता आणि एक त्यांच्या विरोधात सातत्याने तक्रार करणारा वर्ग होता. मग ज्यावेळी मला अनेक तक्रारी मिळाल्यानंतर मी चौकशी केली की काय आहे, मग त्यांनी साहेब एक काम करणारे गृहस्थ आहेत, थोडा काम करताना मदत करतात, थोडा आउट ऑफ वे काम करतात, पण त्यांचा उद्देश वाईट नाही. मी म्हणलो काय इन्क्वायरी फेन्क्वायरी बाजूला ठेवा. आणि मी त्यांच्या मागे तेव्हापासून खंबीरपणे उभा राहिलो. आणि ते रिटायर होण्याच्या आधी मला आठवत नाही पण 3-4 फाईल सगळ्या इन्क्वायरीच्या ओव्हररूल करून मी त्या पूर्ण त्या इन्क्वायऱ्या खतम केल्या. 35 फाईल होत्या. याचं एकमेव कारण असं होतं की ते अतिशय उत्तम, कार्यक्षम आणि ट्रान्सपरंट अधिकारी होते. आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयामागे वाईट उद्देश नव्हता. एखाद्या वेळी मी म्हणतो कायदा एकदा नाही हजारदा तोडू, पण तो तोडण्यामागे गरीब माणसाचं हित असेल, कोणाचा चांगल्या गरीब माणसाला उभं करण्याकरता प्रयत्न असतील तर ते चूक नाही आहे.
आणि त्यामुळे एक उत्तम प्रशासक, एक उत्तम अधिकारी, कार्यक्षम अधिकारी, कारण सरकारमध्ये आता मी बोलणं बरोबर नाही, कारण इथे बरेच त्यांचे मित्र आहेत. मी एकदा एका अधिकाऱ्याला विचारलं, तो म्हणाला मी IITतून आलो. मी म्हणलं तुम्ही तर वर्मीकल्चरही करण्याच्या लायकीचे नाही आहे, तुम्ही काय काय काम करता. हुशार असणं आणि यशस्वी होणं यात फरक आहे. कार्यक्षम असणं, प्रशासन समजणं आणि ज्ञानी असणं यात फरक आहे. There is a difference between letter and spirit. आणि माझं पूर्ण लाईफ 135 किलो वजन होतं माझं. आता आज देखील मी सकाळी विमानाने निघालो नागपूरला, त्याच्या आधी मी 3 तास प्राणायाम आणि व्यायाम करून निघालो. कोणाचाही फोन येऊ, मी घेत नाही. मी 3 तास माझ्या शरीराला दिले. माझी आई म्हणते मी ऐकलं नाही कधी, पण आता मी पहिली तास दिली की ती म्हणजे आपलं शरीर स्वास्थ्य. आणि मी आता विचारलं खेडेकर साहेब म्हणजे मी काही करत नाही. म्हणजे रेखाताई तुम्ही या बाबतीत आता कडक भूमिका घ्या. रोज 1 तास वॉकिंग, एक्सरसाइज, योग हे करून तुम्ही परफेक्टली फिट राहा. First priority to wealth. Second, काही प्रॉब्लेम नाही, मुलं अतिशय उत्तम आहे, त्यामुळे second is to honest wealth, आणि थर्ड मग काही करा, बाकी सगळं काम करा. आणि म्हणून तुम्हाला उत्तम कार्य करण्याकरता परमेश्वरांनी निरोगी दीर्घायुष्य द्यावं अशीच छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊ मातेच्या चरणी प्रार्थना करतो. आपल्या उज्ज्वल या भविष्यातील आयुष्याकरता माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.
खूप खूप धन्यवाद साहेब, आपले प्रेम व.